नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भन्नाट अशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज त्या थंबनेलवरून तुम्ही पाहिलं असेलच की कोणाला हे जग सोडून जायचं आहे, मरायचं आहे. तर हा जर तुम्ही प्रयोग केला, हे जर औषध बनवलं तर तुम्हाला एक मिनटाच्या आत तुम्ही मरू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण साहित्य काय काय घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याची प्रोसेस पूर्ण पाहूयात. पहिल्यांदा आपल्याला घ्यायचं आहे थोडी चिंच घ्यायची आहे, चिंच, काळे मिरी, काळे मिरीचे पाच ते दहा दाणे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू खराब झालेला असेल तर चालेल, तो खराब झालेलाच घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, हा खराब झालेला आहे. त्याच्यानंतर हे आहे, हे काय आहे, हे पान आहे, झाडाची पानं आहेत, बरोबर. त्यानंतर एक मोठी मिरची घ्यायची, पाहू पाहायची हिरवी मिरची घ्यायची, लाल नको आहे. त्याच्यानंतर ही हळद, पिवळी हळद घ्यायची आहे. त्याच्यानंतर मीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मसाला घ्यायचा आहे. पाहू शकताय, एक दोन तीन चार पाच छे सात आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, पाहिलं, आठ वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता या वस्तू घेतल्यानंतर पुढची प्रोसेस सांगतो तुम्हाला. तर हे तुम्हाला सर्व साहित्य साहित्य काय करायचं आहे, मिक्सरमध्ये टाकायचं आहे. जसं आहे तसं, त्याची साल वगैरे काहीच काढायची नाही आणि पूर्ण मिक्स करायचं आहे. मग पूर्ण मिक्स केल्यानंतर पाणी पण टाकायचं नाही त्याच्यामध्ये. पूर्ण मिक्स केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पूर्ण एकत्र घ्यायचं आहे. एकत्र घ्यायचं आहे. काय करायचं आहे, एकत्र एका वाटीमध्ये किंवा ताटामध्ये घ्यायचं आहे. वाटीमध्ये ताटामध्ये नाही, हा जो हा जो तुमचा हे ताट आहे ना, या ताटामध्येच ते पदार्थ काढायचे आहेत सर्व, लक्षात ठेवा, नाहीतर हा प्रयोग यशस्वी नाही होणार, बरोबर. आणि ही पूर्ण जी तुम्ही त्याचं पूर्ण तुम्ही पावडर किंवा जे जे काही मिश्रण बनवलं असेल ते ताटामध्ये ठेवल्यानंतर ते समोर ठेवायचं आहे आणि मी काय म्हणतोय त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तर लक्ष द्या मित्रांनो, हे जीवन हे खूपच महत्त्वाचं आहे. हे करण्याअगोदर तुम्हाला मी वाचवण्याचा प्रयत्न करेन. माझी एक गोष्ट लक्षात ठेवा, मी ज्या काही तुम्हाला गोष्टी सांगणार आहे की तुम्हाला कितीही टेन्शन असो, काहीही असो, तुम्ही या दुनियेतून वैतागलेला असा की माणसांशी वैतागलेले असा की तुमच्या घरच्या माणसांशी वैतागलेले असो किंवा अजूनही काही तुम्ही काही कुठले कर्ज काढलेले ते तुम्ही फेडू शकत नाही, खूप कर्ज आले, तुम्हाला खूप कॉल येतात, मॅसेज येतात, कोण धमकावतोय, तर अशा वेळी टेन्शन घेऊ नका. शांत एका जागी बसा, विचार करा की ही जी आपल्याला समस्या आलेली आहे, हे जे टेन्शन आहे ते कसं जाईल. टेन्शन तर सर्वांनाच असतंय, बरोबर का नाही?
तर तुम्ही निवांत बसल्यानंतर त्याच्यावर विचार करा आणि पहा, तुमचं टेन्शन निघून जाईलच. ठीक आहे. तर हा खूपच मोठा एक तुम्ही जो निर्णय घ्यायचा खूप मोठा आहे, कारण की तुम्ही जर मेले तर तुम्हाला पुन्हा जन्म मिळेल का नाही कोणी पाहिलं आहे? मेल्यावर काय होतं आहे? तुमची बॉडी जाळली जाईल, बरोबर का नाही? किंवा दफन केली जाईल. मग मग विचार करा मित्रांनो की असे हा जो प्रयोग आहे, हा प्रयोग जर तुम्ही केला तर यशस्वी होणार नाही, तुम्ही मरणार नाहीत, लक्षात ठेवा. तर असं काही करू नका. आता यामध्ये काय आहे पाहायचं आहे तुम्हाला, चिंच खाऊन टाका, लिंबू फेकून द्या खराब झाला असेल तर, मिरची जेवणाशी वापरा, आणि हे मीठ, हळद आणि मसाले आहेत ते बनवा त्याची भाजी वगैरे काहीतरी. ओके. तर काही जणांना वाईट वाटलं असेल या व्हिडिओवरून की हा यूट्यूबर तुम्हाला एका मिनटामध्ये मरणाचे औषध त्रास नव्हता सांगणार होता. तर असं काही नाही मित्रांनो, ही जीवन खूपच सुंदर आहे, तर ते हसून जगा, कधी कधी रडून जगा. तर मित्रांनो धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्यानंतर. आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, कमेंट्स करा, लाईक करा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.